आठवा हा शौर्य दिन आहे. इथं मी अभिवादन करतो सर्वांना.
होय होय.
जय भीम.
म्हणलं कोण आहे?
आज एकंदरीतच मला जे जे लोक भेटले त्यांनी सर्वांनी सांगितलं की प्रशासनाने अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे. मग त्याच्यामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी असतील, पुण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद असेल, पुण्याचे पोलीस खात्याचे सगळे आमचे शहराचे आणि ग्रामीणचे SP आणि CP असतील, सर्वांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि सगळ्या डिपार्टमेंटनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. रात्री 12च्या दरम्यान गर्दी मोठ्या प्रमाणावर होती. आपल्याला सगळ्यांनाच माहिती की थंडी जवळपास 8 ते 10 टेम्परेचर हे आत्ताच्या वेळेस पुण्यामध्ये असतं. त्याच्यावर थंडीमुळं थोडंसं आत्ता संख्या कमी दिसते, पण जशी पुढचा आमचा अंदाज आहे 10-11च्या पुढं प्रचंड गर्दी पुन्हा वाढेल आणि त्याचा फार चांगली जे काही काळजी असते ती काळजी राज्य सरकारने घेतलेली आहे. जो काही निधी लागतो त्या निधीमध्ये देखील कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा प्रकारच्या पहिल्याच सूचना देण्यात आलेल्या होत्या, तो उपलब्ध करून देण्यात आलेला होता. कारण आता मध्ये आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, नंतर.